लागले ते बघा किती छान फुगायला आलेत, बघू शकताय तुम्ही. चौकडनं असं तेल लावून घ्यायचं. बघा किती पोळ्या करून घेतलेल्या आहेत मस्त अशा. आणि कटाची आमटी बी बघा. तर चला आजची रेसिपी सुरू करूया. मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पुरणपोळ्या. तर त्यासाठी बघा डाळ घेतलेली आहे, एक किलोभर डाळ घेतलेली आहे. आता याला स्वच्छ धुवून घेऊया. ठेवले बघा गॅसवर, पाणी चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, टाकायची थोडीशी हळद, थोडंसं तेल, म्हणजे डाळ लगेच शिजते आपली तेल ओतल्यानं. डाळ स्वच्छ धुवून घेतले, ओतूया ह्याच्यात. घेऊया डाळीला. आणि जरा डाळीच्या वर असं पाणी यायला पाहिजे. आपण तीन शिट्ट्या करून घेऊया. आता डाळ शिजूस तर पीठ मळून घेऊया गव्हाचं. तर पीठ चाळून घेऊया पहिला. आता पीठ चाळून घेतलेलं आहे. पीठ तुमच्या अंदाजाने चाळून घ्या. टाकायचं पिठात. आता थोडीशी हळद टाकायची, म्हणजे छान रंग येतोय पोळ्यांना. तेल ओतायचं, म्हणजे पीठ आपलं मऊसूद होत आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि पाणी ओतून छान असं पीठ मळून घ्यायचं मऊसूद. जेवढं पीठ आपण छान मळेल तेवढ्या पोळ्या आपल्या छान होणार आहेत. छान मळून ठेवलेलं आहे साईडला. आणि आपली डाळ बी चांगली शिजलेली आहे. डाळ बी चांगली शिजली आपली, काढून घेऊया. एक चाळण घ्यायची आणि खाली एक असं बुट्टी घ्यायची, त्याच्यावर असं वतायचं. पाणी जेवढं पाणी असेल ते खाली निघून पडते. हे जे आपल्याला कटाची आमटी बनवायची, असं गरम पाणी करून घेतलंय कुकरातच, ह्याच्यावर वतूया. म्हणजे ह्याच्यावर वतून केलं की नाही आपली कटाची आमटी चांगली होते.
घेतलं बघा, चाळून घेतले, सगळं पाणी असं खाली निघालेलं आहे. ह्याचीच आपण कटाची आमटी बनवायची, फेकायच नाही ह्याला. आता इथं एक कढाई घेतलेली आहे. डाळ आपणाला पहिली शिजवून घ्यायची आहे गुळासंग. आता कढाई तापायला लागले, त्याच्यात थोडंसं तेल वतायचं, म्हणजे खाली आपलं चिटकत नाही. पुरण आहे का नाही खाली चिटकत नसतंय. जरा पसरून घेऊया कढाईला. त्याच्यात टाकूया गुळ. गुळ किसून घेतलाय मी, चाकूने किसून घेतलं म्हणजे लवकर बारीक होत हे होतंय, इरगळतंय. डाळ वतून घेऊया ह्याच्यात थोडीशी, कटाच्या आमटीला येत्या असं करून घेऊया. आता चांगलं असं उलटण्यानं मिक्स करूया. गुळाला सगळं पाणी सुटतं या, आणि पाणी सुटल्यावर का नाही सगळं आटवून घ्यायचं आहे पाणी. बघा किती पाणी सुटलंय, किती डाळ कमी झाली बघा, किती डाळ हलवा येईना झाली, एवढी डाळ होते. बघू शकताय किती कमी झाले. बघा किती गुळाचं पाणी सुटलंय. आता हे सगळं पाणी आटवूस तरच असं हलवत शिजवून घ्यायचं, नाहीतर असं सोडलं तर खाली करपू शकतंय गुळ आहे. असं हलवत हलवत सगळं पाणी आटवून घ्यायचं आहे गुळाचं. फोडून घेतलेत बी काढून ह्याचं. आता ह्याच्यात थोडीशी साखर टाकायची आणि बारीक करून घ्यायचं हे मिक्सर. साखर टाकणे लगेच बारीक होतं या. थोडीशी साखर टाकायची आणि बारीक करून घेऊया. बारीक कर असं बारीक करून घेतलंय बघा. आता ह्याच्यात सगळं वतूया पुरणात. वाटून टाकलं की नाही पोळ्याला मस्त लागते त्या खाताना पोळ्या. बघू शकताय तुम्ही गुळाचं. आता बंद करूया. मस्त झालंय घटमुट, बघू शकताय. आणि लगेचच वाटायला घ्यायचं, गरम गरम वाटलं म्हणजेच पडतंय लगेच. तर खाली एक पातेलं घेतलंय बघा इथं, त्याच्यावर ठेवायची ते चाळण, आपण जी डाळ चाळून घेतली होती थोडं थोडं असं टाकाय हे करायचं, घालायचं ह्याच्यावर चाळणीवर. तर आता वाटून घेऊया. असा एक तांबे घ्यायचा, तांब्याने वाटायचं.
गरम गरम असलं म्हणजे लगे पडतंय बी खाली, गार झालं म्हणजे घट्ट होतंय, पडत नाही अजिबात. हे पहा असं घासायचं जरा, पुरण खाली पडतंय. दाखवते ते मी तुम्हाला, बघा कसं पडायला आलंय खाली. पुरण असंच वाटून घेते, एकदम बारीक असं वाटून घेतलंय. आता काय करूया आपण, पहिलं कटाची आमटी बनवून घेऊया. तर कटाची आमटी बनवायसाठी वल्ल खोबरं बघा काढून घेतलेलं आहे बारीक असं करून. हे तर काय खडे मसाले घेतलेत आहे, लसूण सोलून घेतलाय मी, इथं धनं घेतलंय बघा, दालचिनी, लवंग, काळं मिरं बी घेतलंय, जिरं घेतलंय घेतले ते हिरवी मिरची घेतल्या आणि अद्रक घेतलंय. तर पहिलं आपण खडे मसाले भाजून घेऊया. थोडंसं तेल वतायचं आहे, वतायचं तेल जादा नाही. तेलामध्ये सगळं खडे मसाले भाजून घ्यायचं. दोन लसूण पडलेत, काय नाही होत. थोडंसं टाकून भाजायचं तेल म्हणजे छान भाजते. एकदा माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही कटाची आमटी. भाजले चांगले खडे मसाले काढून घेऊया. बघा कसे उडायला लागले, काढून घेते. मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. घेतलंय बघा, त्याच्यातच टाकूया आलं, हिरवी मिरची, खोबरं. खोबरं असं बारीक करून घेतलंय, ताजं खोबरं घेतलंय एकदम फोडून. आता मिक्सरला असंच फिरवून घेऊया, नंतर डाळ वापरूया आपण. डाळ काढून ठेवली होती पहिले, बारीक करून घेतले बघा. आता त्याच्यातच टाकूया आपण जी डाळ काढून घेतले होते ते हरभऱ्याचे. थोडंसं कोथिंबीर बी टाकायचं आणि थोडंसं पाणी ओतून बारीक करून घेऊया मिक्सरला. मिक्सरला बारीक करून घेतलंय बघा, तिथे छान असं बारीक करून घेतलंय. आता गॅसवर ठेवलंय पातेलं, गरम झालंय, त्याच्यात ओतूया तेल. एक चमचाभर तेल ओतायचं. गरम झालंय, त्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा मोहरी. चांगली तडतडायला लागल्या. आता लसूण चेचून घेतलंय, ते लसूण टाकूया. कढीपत्ता, थोडंसं हिंग, भाजून घेऊया.
चांगला भाजलाय, त्याच्यात टाकूया लाल तिखट, काळा मसाला पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा घेतलेला. छान असं भाजायचं तेलात. वाटण आता घालून घेतलं याच्यात, छान असं भाजून घेऊया. आणि वतूया. जे उळून काढली होती आपण ते मिक्सराच्या भांड्यात घेतले पाणी, हलवून घेऊया, म्हणजे मसाल्याच्या गाठी नाही होणार. सगळी इळून वतूया. आणि थोडंसं पाणी वतते. आमच्या सगळ्यांना खूप आवडते म्हणताना जास्तच बनवले मी. एकदा मिक्स करून घेऊया. बघा अजिबात गाठी नाही त्या. आणि मीठ टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता इकडल्या साईडला ठेवून देऊया आणि आपण पोळ्याची तयारी करूया. पळपुटाला असं एक कपडा बांधून घेतलाय कॉटनचा आणि पीठ बी आपलं छान भिजलेलं आहे, झाकून ठेवलं होतं मी. बघू शकताय मस्त झालेलं आहे पीठ. आता ह्याच्यातला एक गोळा तोडायचा, एवढा लिंबू आहे एवढा गोळा बुडवायचा आणि जसं दाखवलेल्या पद्धतीनं असं गोल वाटी बनवून घ्यायची. हे पाशी आता पुरणाचा एक गोळा तोडायचा, गोळा बनवायचा असा, आणि असं दाखवल्या पद्धतीनं भरून घ्यायचं. तर पीठ काढून घ्यायचं, हे पहा असं करून घ्यायचं, बुडवायचं ह्याला. हाताने पोळी लाटून घ्यायची.
पीठ लावायचं वर. या पद्धतीनं बघा पोळी लाटून घ्यायची, फिरवून घ्यायची, दोन्ही साईडनं लाटायची म्हणजे छान अशी फुगत्या पोळी. गोल शेर पोळी लाटून झाल्या बघा. आता गॅसवर तवा बी ठेवलाय, तवा बी आपला चांगला गरम झालाय. तेल मिक्स करून घेतलंय. असं पहिलं तव्यावर तेल टाकायचं, सावकाश अशी पोळी तव्यात टाकायची. पोळी शेकूस तर एक उंडा तोडून घ्यायचा आणि पिठात मिक्स करायचा. दोन्ही काम चालूच ठेवायचं, तरच भराभरा पोळ्या होत येत नाही, आपल्या इळभर पोळ्यातच लागतोय. आता एकीकडनं छान अशी भाजल्या, पलटून घेऊया. तोडायचा, भरायचा ह्याच्यात. पोळी छान अशी फुगायला लागल्या बघा, पलटून घ्यायचं. थोडंसं पहिलं तेल लावून घेऊया. घेऊया पोळीला. आपली छान भाजलेली आहे, बघू शकताय तुम्ही. कलर बी किती खूप छान आलाय, काढून घेऊया. त्याला बी माझं सुरू आहे बघा. काठ असं लाटायचं म्हणजे पोळी छान फुगते आपली, छान दिसते बी. चार दिवस ठेवून खावा, काही सुद्धा होत नाही. अशी पोळी लाटून तयार आहे आपली, ही बी शेकून घेऊया तव्यात. फिरवून घेऊया. पोळ्या फुगायला लागल्यात आपल्या. आता तेल सोडायचं वरनं. आता फिरवून घेऊया पोळीला. बघा काय मस्त झाल्या. दोन्ही साईडने तेल लावा, तेल काय तूप लावचाल ते लावा, दोन्ही साईडने लावायचं. फिरवून घेऊया. पोळी भाजलेली आहे, दोन्ही साईडने काढून घेऊया. पोळ्या फुगायला लागल्या त्या, आता फिरवून घेते. ते आपल्या टम्मू अशा दोन्ही साईडने बी बघा किती छान फुगले त्या. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. आणि कटाची आमटी बी बघा मस्त झालेली आहे. कट किती आलेला आहे बघा वर.
आणि बाय.